नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण तामजाई देवी यात्रेनिमित्त आत्मा फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं होतं. डॉक्टर भास्कर बिरामणे, सुनील बिरामणे आणि तानाजी गोळे यांच्या अध्यक्षतेखाली हे camp चालू होतं. देवीच्या मंदिरातच हे camp आलेलं होतं. रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं आत्मा फाउंडेशनतर्फे. वाडीतील लोकांनीही भरभरून प्रतिसाद दिला त्याला. इकडे सगळे हे सासरे वगैरे आहेत, माझे दीर आहेत, त्यांनीही रक्तदान केलेलं होतं आम्ही आलो तर. इथे माझी मुलगी आणि पुतणी, वाडीतील काही मुली फ्रूट्स कट करत आहेत. जे रक्तदाते होते त्यांना हे सलाड देण्यासाठी कट करत होते. वाडीतील भरपूर लोक इकडे आलेली होती. जे रक्तदान केलेलं होतं त्यांच्यासाठी फ्रूट लगेच दिले होते रक्तदान झाल्यानंतर. बाकीचे लोक रक्तदान करत होते. इथे माझे आहोही आहेत, त्यांनीही रक्तदान केलं. चुलत दीर वगैरे आहेत. आमची वाडी छोटीशी आहे, पण खूप एकात्मतेने कुठलाही प्रोग्राम करत असते. तसंच हे रक्तदानही सगळ्यांनी अगदी एकजुटीने केलं. खूप छान वाटलं सगळ्यांना रक्तदान केल्यानंतर. कुणासाठी तरी आपण उपयोगी पडतोय आपलं रक्त, ही फिलिंग खूप छान वाटत होती सगळ्यांना. इकडे आम्हीही आलेलो होतो. ज्यांनी रक्तदान केलेलं होतं त्यांना लगेच सर्टिफिकेट दिले थोड्या वेळाने. इथे आमचं चेकअप चाललेलं होतं थोडा वेळ. सगळं व्यवस्थित बघितलं, blood ग्रुप, हिमोग्लोबिन, वजन वगैरे सगळं व्यवस्थित चेक केलं. सगळ्यात परफेक्ट बसलो आम्ही. मग आम्हीही रक्तदान केलं इकडे लगेच. थोडी एक्साइट होती, पहिल्यांदाच मी रक्तदान केलेलं, पण छान वाटलं. थोडीशी भीती वाटली स्टार्टिंगला, पण एकदा सुई हातात गेली नंतर काहीच वाटलं नाही. आपलं रक्त कुणासाठी तरी उपयोगी पडणार हे फिलिंग खूप छान वाटत होती. रक्तदान करणं काळाची गरज आहे. इथे पुतण्या आहे, ही माझी पुतणी आहे, त्यांचंही सगळं व्यवस्थित बसलं, त्यांनीही रक्तदान केलं. स्टार्टिंगला थोडीशी भीती वाटतेच, तशी हिलाही वाटली. इकडे माझ्या चुलत जाऊबाई आलेल्या, त्यांनीही चेक केलं, पण त्यांचं हिमोग्लोबिन काही बसलं नाही, त्यामुळे त्या परत गेल्या. बाकीचे इकडे रक्तदान करतच होते. हे चुलत दीर आहेत, हे भास्कर बिरामणे कॅम्पचे अध्यक्ष आहेत, त्यांनीही इथे रक्तदान केलेलं होतं. इथं पुतण्या आहे, चुलत पुतण्या माझा, त्यांनीही रक्तदान केलं.
सगळ्या रक्तदात्यांना इथे सर्टिफिकेट दिलेलं होतं. रक्तदान श्रेष्ठदान आहे, हे एकदा तरी नक्की करा. आपल्यामुळे कुणाचा तरी जीव वाचू शकतो. इथे माझी पुतणी आहे, मी आणि माझे आहो आहेत. इकडे जाऊबाई आहेत माझ्या. आमच्या फॅमिलीतील आम्ही ज्यांचं हिमोग्लोबिन, वजन वगैरे सगळं व्यवस्थित बसत होतं, सगळ्यांनी आम्ही रक्तदान केलेलं होतं. जाऊबाई, दीर, पुतण्या, पुतणी, मी आणि माझे आहो.